तर आम्ही चाललोच खाली बोर काढायला. तर बघा आता मम्मी लसणामधलं गवत काढती.
कारण गवतच नाही ना अरे कमी, सारखं तितकंच येतं, काय करावं कळा नाही.
हम्म. ते काय?
जवळ आहे ते.
हा, जवस बघा कसं आलंय मस्त.
आमचं जवळ कसं सांगा बरं कसं आलंय तर.
हम्म. नक्की सांगा कसं आलंय जवस.
लयच भारी आली हा.
हम्म.
ह्याला गोंडे पण आले बघ आता वरी वरी हे असले.
हम्म.
हम्म.
आता महिनाभरात काढायन की.
हम्म, महिना बी नाही लागायचं, लवकर येते काढायला, कारण लय छान आले. एक वापस लावलाय, दुसरा छोटा आहे, अर्धा आहे अजून.
हम्म. हे गव्हाचं किती भारी आलं बघ ना, दोन ते वेगळं आणि हे वेगळं, त्याला किती भारी आलं लवकर.
हम्म. लय छान आलंय.
हम्म, मस्त गहू आला चांगला. तर आता आम्ही गव्हाच्या रानातूनच बोर आणायला चाललो तिथून मधनं वाटे.
आता बोरं खायचे, लय बोरं खाऊ वाटलं निघालो ते आम्ही.
हम्म.
आता बोरं कोण कोण चोरी ते काय माहिती, बोरी खाली दोन माणसं दिसायला बघ बरं.
हम्म. हा, कोणतरी दोघं जण दिसतात तिकडे खाली.
आयला आपण आलो तर लय गोड बोर आहे, माणसं चोरीत वाटतं.
हो, दोघं जण आहेत कोणतरी.
चांगले बोरं खायला चालू आहे बघ ना, कुणी येत आहे पाणी कमी पडायला लागलं.
हम्म. सुकून चालला इकडे खाली गहू, पाणी येत नाही वाटतं इकडे खाली, कडीला येत नाही वाटतं.
येत आहे पण दिलंच नाही पाणी आता ते.
नाही, वरी दिलं ह्या की युगीन पडलं ह्या गहू.
कुत्रं आलं बघ बोरं खायला, असलं कुत्रं बोरं खातंय हे एक विचित्र वणी.
कुत्रं लय बोरं खाते जास्त.
टाक टाक शेजानी बघाय, शेतच लावली ह्याने.
हम्म.
बघ चोर कसे बोरं खातात होय,
खाय ना.
हम्म.
हो ना.
चोर बोरं खाते.
तर हे बघा दोन चोर, हो चोराचं तोंड बघा कसं तिकडे लपून ठेवलंय, दिसत नाही म्हणून.
हॅलो का.
हम्म, हले बोरं वरून पाडतोय ते खायची सोयी बघा. गोड बोरं तर कुणी बी येऊन खाता येतं होय.
हम्म.
तर बघा विशाल पण आलाय आज बोरं खायला होय. बोरं खायला आला का देवाला चालला? एवढी पाठी भरून बोरं न्यायचेत खायला उरका. हा सणा सणा बोरं कसं खातं होय. अरे कृष्णा वरून पाडतो काय लागलं ते बोर, कारण ताजे बोरं खायला मजा बघा का.
करून हेच तर नाहीत खायला तर लई.
हा का यू थांब ना, लागती काठी इथं. हा खरंच गोड बोर इकडं खरंच यू. ते बघा कसे यायचे ते दोघं जण खाली, आम्ही वरून पाळतो हाय ना.
हम्म.
यायचेत का खातात रे तुम्ही?
खातो.
हम्म, नुसतं खायला पाहिजे बोरं.